चला, आमच्या आका काय बनवणार आहे ते बघूया. काय बनवणार आहे आका?
मिरची ढोबळी.
ढोबळी मिरची बनवणार आहे.
हम्म.
अशी धुवून घ्यायची.
हा, चिरायची. धावते की तुला दम. हो का, अशी धुवून घ्यायची. ही शेंगदाण्याचं कूट, ही तिखट मसाला, मीठ, हळद आणि जिरी मोहरी.
हम्म. हम्म. हम्म.
ही त्यात कालवून भरायचं.
त्यात भरवायचं.
भरायचं असं कालवून.
असं कालवून. तर आमच्या अक्का ढोबळी मिरची बनवणार आहे, बघू शकता. कसं भरायचं आका?
हे काय असं भरायचं.
असं.
हम्म.
असं भरून घ्यायचं का?
हम्म. असं भरवायचं, त्यात गच भरायचं आणि ती फोडणीला टाकायचं पुन्हा.
बघू शकता, असं भरून घेतलेलं आहे आपण.
कढई मांडणी.
बघा, तेल ओतून घेतले, बघू शकता तुम्ही. तेलामध्ये ते टाकून घ्यायचं का?
मिरचीचा.
तेलामध्ये मिरची टाकून घ्यायची बघा.
अशी हलव.
येऊ उडतंय ते. बाकी मस्त.
कशी भाजायची बघा.
असं छान भाजून घ्यायची बघा. आमच्या अक्का बनवून, आमच्या अक्काला खूप टेस्ट आहे भाज्या, भाजी इतकी छान.
काय काय बनवायचंय ते सांगा.
तुम्हाला काय
काय आवडतं
जी रेसिपी येत नाही तुम्हाला ते आम्हाला आमच्या अक्काला विचारा.
सांगा तुम्ही, काय काय तुम्हाला आवडतंय ते करून
रेसिपी दाखवतो आम्ही तुम्हाला करून. मग जी तुम्हाला रेसिपी करता येत नाही ती सांगा आम्हाला, आम्ही करून दाखवतो.
तुम्ही बघा.
बघा, असे छान भाजून घ्यायच्या मिरच्या, नंतर कूट टाकायचं. घ्यायचं असं. चिरण्यासाठी थोडं. आणि छान शिजवून घ्यायची.
वाफवून द्यायची थोडी.
तोपर्यंत तुम्हाला आमचा ऊस तिथून चाललेला दाखवते. आमच्या ऊसाला तोड आलेली आहे. तोपर्यंत उकळी येते, तोपर्यंत आपण बघूया. बघा, आमच्या ऊसाला तोड आली. ट्रॅक्टर खाली उतरलेला आहे.
आणि आता शिजून खाली घेतली, आता खाऊन बघायची.
बघा, आमच्या अक्काने किती छान केली ढोबळी मिरची.
Bye bye.
Bye. आवडली तर लाईक द्या, कमेंट करा.
आवडली तर लाईक द्या आणि करून बघा.
करून पण बघा आणि कमेंट पण करा. लाईक, सबस्क्राईब पण करा.